हा आहे बिगनर्ससाठी 15 मिनिटचा डेली रुटीन.
एवढ्या धावपळीच्या जीवनात चला आपण योगा करू. या व्हिडिओमध्ये ज्यांना माहिती नाही योगा काय आहे, मेडिटेशन काय असतं, प्राणायाम काय असतं, ह्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही दाखवलं आहे. तर तुम्ही सगळे तुमचे वाईट विचार सोडून, निगेटिव्ह विचार सोडून आपल्या हेल्थकडे आणि योगामधून आपण चांगले विचार आणि चांगली हेल्थ ठेवू आणि नवीन ऊर्जा घेऊन खूप मस्त हॅप्पी राहू.
हरे कृष्णा. नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे मीना अल्लाट. माझ्या यूट्यूबवरती हे मी योगा चॅनल चालवत आहे आणि यामध्ये तुम्हाला बिगनर्स योगा म्हणून मी हे सगळे व्हिडिओ बनवले आहे. ह्या व्हिडिओमध्ये बिगनर्स योगामध्ये तुम्हाला काहीही नॉलेज नाही आहे, तुम्हाला योगा करायचा आहे पण तुम्हाला योगा काय आहे हे तुम्हाला माहिती नाही आहे, तर यामध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तुम्हाला यामध्ये माझ्यासोबतच 15 मिनटं देऊन माझ्यासोबत हे आसनं करायचे आहे. ह्या आसनांमध्ये मी तुम्हाला प्राणायाम घेणार आहे, थोडं मेडिटेशन होणार आहे आणि वॉर्मअप होणार आहे. तर यामध्ये तुम्ही माझ्यासोबत फक्त 15 मिनटं द्या आणि माझ्यासोबत 15 मिनटं घालवल्यानंतर तुम्हाला काय बेनिफिट्स मिळणार, तुम्हाला किती रिलीफ वाटणार हे तुम्ही 15 मिनटं घालवल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया या 15 मिनिटाच्या वॉर्मअप, प्राणायाम आणि आसनांमध्ये. तर यामध्ये तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही होणार आहे. तुम्हाला बेटर फील होण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू माझ्यासोबत बघा. अजून तुम्हाला पुढे काय काय मी नवीन व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, म्हणजे करून मी पुढे अजून तुम्हाला काय काय नवीन नवीन अपडेट देईल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळणार. तर मग आता करूया आपण योगाची प्रॅक्टिस फक्त 15 मिनिटं.
आणि हा व्हिडिओ फक्त बघण्यासाठी नाही आहे, सोबत करण्यासाठी आहे. तर चला तर आपण आता सुरुवात करूया. नवीन ज्यांना ह्याचं काहीच नॉलेज नाही आहे आणि ते माझ्यासोबत हा योगा करू शकतात. आता आपण कमरेवरती हात ठेवून मी पूर्ण रोटेशन करते. 1 2 3 4 5. पुन्हा अँटी क्लॉकवाईज म्हणजे रिव्हर्स घ्यायचं आहे. 1 2 3 4 5. हेही आपल्याला 5ला करायचं आहे, 5 काउंट करायचे आहे. हेही आपल्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज, पुन्हा अँटी क्लॉकवाईज म्हणजे पुन्हा रिव्हर्स पाठीमागे, एल्बोज दोन्ही समोर जॉईन करूनच मागे आपल्याला रिव्हर्स घ्यायचं आहे. हेही आपल्याला 5 वेळा करायचं आहे. श्वास भरत वरती जायचं आणि श्वास सोडत पुन्हा खाली जायचं. हे 5 वेळा तुम्हाला अपडाऊन करायचं आहे. पुन्हा साईड टू साईड, साईडला टच करायची, पुन्हा ह्या साईडला टच करायची.
हेही 5 वेळा रिप करायचं आहे. आता रोटेशन घ्यायचं आहे आपल्याला. हे पण तुम्हाला 5 वेळा घ्यायचं आहे, नेक रोटेशन रिव्हर्स. आता आपण करूया सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कारमध्ये मी दोन्ही हात जोडले, दोन्ही पाय जोडले, श्वास घेऊन पूर्ण मी वरती आली आहे. हातांना ताण देऊन पूर्ण बॅक झाली, मान पूर्ण माझी मागे डाऊन केली आहे. पुन्हा श्वास सोडत मी पूर्ण खाली येते आणि माझ्या पायांच्या बाजूला हात ठेवून पूर्ण आपलं डोकं आणि कपाळ टच करून नी फॉरहेड टच करून होल्ड केला आहे. आता त्यातूनच दोन्ही हात टच करून लेफ्ट लेग पूर्ण मागे घेतला आणि चेस्ट अप करून मान मागे टाकली आहे. आता पुन्हा दुसरा पाय पण जो पुढे आहे तो पण मी मागे घेत आहे आणि दोघं पायांना होल्ड करून पूर्ण माझे हील टच केले आणि पूर्ण बॅक आतमध्ये घेऊन मी माझ्या गुडघ्यांकडे बघून होल्ड केला आहे पर्वतासनमध्ये. आता त्यातूनच गुडघे टच केले, पायांचे टोज टच केले आणि दोन्ही हातांच्या मध्ये चेस्ट टच करून पूर्ण चीन टच करून होल्ड ठेवायचा आहे, जाणून बुजून कमरेचा भाग वरती. त्यातूनच पूर्ण झोपून पुन्हा वरती आले भुजंगासनमध्ये आणि मानेला मागे टाकून होल्ड ठेवला आहे. यातूनच आता आपल्या पायांच्या बोटाने ताण देऊन सरळ पाय घेऊन पूर्ण पर्वत आसनमध्ये पुन्हा आली आहे. पुन्हा माझ्या गुडघ्यांकडे पूर्ण बॅक आतमध्ये घेऊन मी बघत आहे. आता यातूनच आपल्याला पुन्हा जो पाय आपण सुरुवातीला मागे घेतला तोच पाय पुढे घ्यायचा आहे आणि पूर्ण चेस्ट अप करून मानवरती घेऊन होल्ड ठेवला. पुन्हा दुसरा लेग पण जवळ घेऊन same position knee forehead touch करून होल्ड केला. आता हात जोडून पुन्हा ताण देऊन पूर्ण बॅक आली आहे. पूर्ण आतमध्ये कमर घेतली, हातांना ताण देऊन मागे मान पूर्ण मागे टाकलेली. आता होल्ड ठेवून पुन्हा नमस्कार स्थितीमध्ये आली आहे. हा आहे सूर्यनमस्कार. आता आपण वळूया दुसऱ्या आसनाकडे. दुसऱ्या आसनामध्ये पण आपल्याला पूर्ण झोपून जायचं आहे, सरळ पाय करायचे आहे आणि आता दोन्ही हात आपल्या वरच्या दिशेला तळहात घेऊन पूर्ण रिलॅक्स व्हायचं आहे. आता आपण करणार आहोत पवनमुक्त आसन. पवनमुक्त आसनला आपला लेग अप केला, नी फोल्ड करून आणि पूर्ण गुडघ्याला श्वास घेऊन श्वास सोडत सोडत पुन्हा पूर्ण पायाला मी ग्रीप केला आहे, पूर्ण फॉरहेड टच केला आहे आणि होल्ड केला आहे ह्या आसनामध्ये. पुन्हा रिलॅक्स केलं, श्वास घेत पूर्ण पाय माझा सरळ. पुन्हा श्वास घ्यायचा, दुसरा लेग पण दुसऱ्या पायाला पण फोल्ड करून पूर्ण चेस्टवरती अप केला, पूर्ण हाताने घट्ट पकडून श्वास सोडत सोडत माझं फॉरहेड आणि नी टच केला, आपलं कपाळ आणि गुडघा टच करून मी होल्ड केला आहे. पुन्हा श्वास भरत मी मान आणि बॅक पूर्ण स्ट्रेट केली, पायांना सरळ केलं आणि रिलॅक्स केला आहे.
आता आपण घेऊया मर्कट आसन. मर्कट आसनमध्ये दोघं पाय फोल्ड करायचे, दोघे हातांना ताण देऊन शोल्डरच्या लाईनमध्ये आपले हात घ्यायचे आहे. पुन्हा श्वास भरत दोन्ही गुडघ्यांना फोल्ड करून आपल्या पोटावरती आणायचा प्रयत्न करायचा आहे. तिथून आणल्यानंतर हळूहळू वळायचं आहे आणि डाव्या साईडला तुम्हाला टच करायचे आहे आपल्या हाताजवळ आणि ट्विस्ट करायचं आहे, मानेला अपोजिट साईडला बघायचं आहे. पुन्हा पुन्हा आपले लेग म्हणजे गुडघ्यांना जवळ घेऊन दुसऱ्या साईडला वळून पुन्हा त्यांना टच करायचं आहे मॅटवरती आणि अपोजिट साईडला आपल्याला बघायचं आहे. असे हे तुम्हाला 5-6 वेळा रिपीट करायचं आहे आणि यातून हळूहळू आसनातनं बाहेर यायचं आहे.
आता नेक्स्ट करायचं आहे नौकासन. नौकासनसाठी तुम्हाला दोन्ही लेग फोल्ड करून पुन्हा हळूहळू बॅलन्समध्ये स्ट्रेट 60 डिग्रीमध्ये घ्यायचे आहेत आणि बॅक पूर्ण अप करून होल्ड करायचं आहे.
पद्मासन स्थिती पण तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही सुखासन म्हणजे साधी मांडीही तुम्ही घालू शकतात किंवा तुम्ही गुडघे फोल्ड करून गुडघ्यांवरही बसू शकतात. ह्या आसनांमध्ये आपल्याला दोघं हाताची ध्यान मुद्रा घ्यायची आहे आणि आता आपण करूया कपालभाती. कपालभातीसाठी तुम्हाला दोघं हाताची ध्यान मुद्रा करून मान आणि पाठ पूर्ण असं सरळ करायचं आहे. मानेचा कणा आणि पाठीचा कणा एकदम असा स्ट्रेट ठेवायचा आहे. यातूनच तुम्हाला आता श्वास घ्यायचा आहे. श्वास पूर्ण भरून वरती घ्यायचा आणि श्वास एकचदा आपल्याला श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना तुम्हाला पोट आतमध्ये घ्यायचं आहे. आपण आता कपालभाती करत आहात. चला, आणि फक्त श्वास घेतल्यानंतर फक्त श्वास सोडायचा आणि पोट आतमध्ये घ्यायचं असतं. जेव्हा तुमच्या पोटाला दुखायला चालू होईल तर मग तुम्ही पुन्हा जोरात श्वास घेऊन आणि पुन्हा श्वास सोडत तुम्ही ही कपालभाती करू शकतात. हे कपालभाती तुम्ही 20 सेकंदही करू शकता. तुमच्याकडनं जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढं तुम्ही कपालभाती तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला कपालभाती करताना श्वास सोडत पोट आतमध्ये घेऊनच हे करायचं आहे. पुन्हा पोटाला त्रास होतोय, पोट दुखायला सुरू होतोय, पुन्हा मोठ्याने श्वास घ्यायचा आणि हे असे 20-20 सेकंदाचे तुम्हाला ॲटलिस्ट 3 राऊंड तरी ह्यामध्ये करायचे आहे. आता पुन्हा मी एका हाताची, आता डाव्या हाताची आपण पुन्हा ध्यान मुद्रा घेणार आहोत आणि उजव्या हाताची विष्णू मुद्रा घेणार आहेत. विष्णू मुद्रामध्ये मला काय करायचं आहे, हे दोघं माझ्या थंबच्या बाजूचे दोन्ही बोटं मी असे बंद केले आहे. बंद करून मी राईट साईडला मी आपल्या थंबने म्हणजे अंगठ्याने मी पूर्ण प्रेस करणार आणि लेफ्ट साईडने मला जोरात श्वास घ्यायचा आहे.
मी श्वास घेतला आणि तो होल्ड करून मी पुन्हा लेफ्ट साईड दाबली आणि राईट साईडने आता हा श्वास मी सोडणार आहे. पुन्हा राईट साईडने सोडलेला श्वास पुन्हा मी त्याच साईडने श्वास घेतला आणि पुन्हा दुसऱ्या साईड म्हणजे लेफ्ट साईडला येऊन त्या श्वासाला मी सोडला आहे. आता हेच आपल्याला कंटिन्यू 5 ते 6 टाईम आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. हे 5 ते 6 टाईम तुम्हाला हळूवार राईट साईडने श्वास घ्यायचा आणि लेफ्ट साईडने सोडायचा, पुन्हा लेफ्ट साईडने श्वास घ्यायचा आणि राईट साईडने सोडायचा आहे. आता पुन्हा मी आता भ्रामरी घेणार आहे. प्राणायाम आपलं चालू आहे. प्राणायाममध्ये हे सगळे आसनं आपल्याला करायचे आहेत. आता यामध्ये मी भ्रामरी घेणार आहे. भ्रामरीमध्ये माझे दोन्ही अंगठे मी कानात टाकून डोळ्यावरती हात ठेवला. डोळे आपले अर्धवट बंद ठेवायचे आहे, जोरात प्रेस करायचे नाहीये. आता श्वास घ्यायचा आहे मला. श्वास सोडताना मला म ध्वनी बोलायची आहे. म ध्वनी बोलणार आपण कसं, आपण ओम स्वर बोलतो, ओम चांटिंग बोलतो, त्यातला जो लास्टवाला आपण म बोलतो, हे आपल्याला श्वास सोडताना म्हणायचं आहे. आता यासाठी मी डोळे बंद केले, कानात अंगठे टाकले आहे. आता मला टंकवरती म्हणजे जीभ माझ्यावरती टाळूला टच करायची किंवा वरतून मी फोल्ड करून हे मला बोलायचं आहे. चला स्टार्ट. आता हे आपल्याला 3 ते 5 वेळा करून
आणि शमासनमध्ये येऊन पूर्ण बॉडीला रिलॅक्स केला आहे. तुमच्या शरीराचा हर एक पार्ट तुम्हाला धन्यवाद करत आहे की आजचा हा सेक्शन तुम्ही कंप्लीट केला. असंच स्वतःला प्रॉमिस करा की तुम्ही खूप खुश राहणार.
मला आशा आहे की तुम्हाला हा 15 मिनिटाचा योग माझ्यासोबत करून तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप एकदम पॉझिटिव्हिटी आली असेल. माझ्यासोबत तुम्ही हा 15 मिनिटाचा टाईम घालवला, तुम्हाला कसा वाटला असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हरे कृष्णा.